महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ भाग चौदावा, पेज नंबर एकशे पंच्याऐंशी. वडिलांची पुण्याई, आईचे संस्कार. वसंतराव नाईक यांचे ज्येष्ठ पुत्र, महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री श्री अविनाश नाईक अगदी भावपूर्ण आवाजात आणि खानदानी पद्धतीने आपल्या भावना मनापासून व्यक्त करत होते. मी आज जो काही आहे ती सगळी तीर्थरूप काकांची पुण्याई आहे. वसंतराव नाईक यांना त्यांची दोन्ही मुलं बाबा न म्हणता काकाच म्हणत असत आणि आम्हा दोन्ही भावंडावर झालेले संस्कार आईने केले आहेत. परडी अपार्टमेंटमधील त्यांच्या छोट्याशा घरकुलात ते आणि त्यांचे बंधू निरंजन आज पस्तीस वर्ष एकत्र राहत आहेत. हे दोन्ही भाऊ राम लक्ष्मण आहेत. वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर म्हणजे फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तरपासून एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत श्री वसंतराव नाईक आणि सौ वत्सलाताई हे दोघेही याच निवासस्थानी आपल्या मुलांसोबत राहत होते. महानायक ग्रंथाच्या निमित्ताने श्री अविनाश नाईक यांची भेट घ्यायचे ठरले तेव्हा अगदी खानदानी पद्धतीने त्यांनी स्वागत केले. नम्रता, ऋजुता आणि सहजता यांचा एक सुंदर संगम अविनाश नाईक यांच्या वागण्या बोलण्यात शब्दाशब्दात जाणवतो. अतिशय उच्च दर्जाचे इंग्रजी आणि तेवढेच सुंदर मराठी अशा दोन्ही भाषांच्या संयोगाने शांतपणे ते आपला मुद्दा मांडत होते. खूप फळे लगडल्यावर त्या झाडाच्या फांद्या झुकतात. वसंतराव नाईक यांच्या नम्रतेइतकाच अविनाश नाईक यांनी हाच वारसा संस्काराच्या रूपाने मनस्वी जपलेला आहे. एवढा दीर्घकाळ मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्याचे आपण पुत्र आहोत असा दर्प त्यांच्या वागण्या बोलण्यात कुठेही नव्हता. उलट आई वडिलांबद्दलची कृतज्ञता शब्दाशब्दात होती. महानायकची कल्पना सांगितली तेव्हा ते म्हणाले, मनुदादाने म्हणजेच मनोहरराव नाईकांनी मला आधीच सांगितले आहे. निरंजनलाही मी सांगितले. ग्रंथ उत्तम होईल याची खात्री आहे. भिंतीवर लावलेले फोटो दाखवत अविनाश नाईक म्हणाले, माझे लहानपण खूप आनंदात समृद्धीत घेतले गेले. कुठलीही चुकीची गोष्ट आई वडिलांनी करू दिली नाही. वडील मुख्यमंत्री होते. ते सांगायचे की तुम्ही मुले चुकीची वागलात तर ते लोकांना आवडणार नाही. शिवाय तुमच्या वागण्यात चूक झाली तर मला मानसिक त्रास होईल आणि राजीनामा देखील द्यावा लागेल. केवळ सार्वजनिक जीवनातच नव्हे तर व्यक्तिगत जीवनात वावरतानाही ही काळजी घ्या.
एकदा असे झाले, शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी आम्ही सगळेजण गोरेगावच्या आरे कॉलनीत जायचो. वडिलाप्रमाणेच मला शिकारीचा नाद होता. लहानपणी मी छोटी बंदूक घेऊन नेमबाजीचा सराव कराय करायचो. आरे कॉलनीत शासकीय विश्रामगृह खूप आतमध्ये जंगलात होते. शांत जागा आहे. तिथे अनेक प्रकारचे फलक लिहिले आहेत. त्या फलकावरच्या अक्षरावर छोट्या बंदुकीचा छरा आम्ही नेम धरून चालवायचो. परिणामी फलकावरची अक्षरे खराब व्हायची. वडिलांनी आम्हाला बजावले की असे काही करेन करू नका. आम्ही बागेच्या व्यवस्थापकाला बोलावून सांगितले की फलक नवीन करून घ्या आणि दुरुस्तीचा खर्च वडिलांनी दिला. माझ्या हातात सत्ता आहे म्हणून वाटेल तसे वागू नका असे ते नेहमीच सांगायचे. आईसुद्धा हेच संस्कार करायची. पेज नंबर एकशे शहाऐंशीवर एक छायाचित्र दिलेलं आहे. त्यामध्ये श्री अविनाश वसंतराव नाईक महाराष्ट्रातील एक जलतरणपटू वर्सोवा अंधेरी अंधेरी येथे समुद्रकिनारी गेले असताना एका बुडणाऱ्या मुलाला अविनाश नाईक यांनी समुद्रात उडी मारून वाचवले. त्यानंतर अशा तरुणाचा राष्ट्रीय पातळीवर गौरव करताना त्यावेळच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी अविना अविनाश नाईक यांना सन्मानचिन्ह बहाल केले. हे छायाचित्र पेज नंबर एकशे शहाऐंशीवर दिले आहे. अविनाश नाईक पुढे म्हणतात, आईसुद्धा हेच संस्कार करायची. तिचा तर कटाक्ष असायचा. वडील मुख्यमंत्री झाले तेव्हा बाळासाहेब देसाई गृहमंत्री होते. मंत्रालयात जाताना गृहमंत्री आपल्या गाडीचा सायरन वाजवीत जात असत. छोट्या निरंजनने वडिलांना विचारले की देसाई काका ऑफिसला जाताना सायरन वाजवत जातात, तुम्ही तर मुख्यमंत्री आहात, मग तुम्ही सायरन का वाजवत नाही? वडिलांनी सांगितले होते, ते जातात त्यांना जाऊ द्या, आपण सायरन वाजवायची गरज नाही, आपण कोणीतरी आहोत हे अशा पद्धतीने दाखवण्याची गरज नाही. मग एकदा आम्ही दोघांनी हट्ट धरला, तो सायरन कसा वाजतो ते आम्हाला ऐकायचे आहे. मग वडिलांसोबत आम्ही मंत्रालयात गाडीने गेलो. तेव्हा वडिलांनी ड्रायव्हरला थोडा वेळ सायरन वाजवायला सांगितला, पण तो एकदाच. बाकी जीवनात त्यांनी आम्हाला कोणतेही प्रिव्हिलेज, विशेष अधिकार आहे असे भासू दिले नाही. त्यामुळे वागण्या बोलण्यातील नम्रता आणि सहजता या गोष्टी त्यांनी कटाक्षाने जपल्या.
मी एकोणीसशे त्रेसष्ट साली राज्यमंत्री झालो. तो विधान परिषदेतून सुधाकर भाऊंना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले होते. शरद पवार साहेबांनी नाईक घराण्यांचा प्रतिनिधी म्हणून मला घेतले, पण तेव्हा मनुदादाच मनोहरराव नाईक यांचा हक्क होता. पवार साहेबांच्या शब्दासाठी मी ते राज्यमंत्रीपद स्वीकारले आणि मनुदादा राजकारणात आल्यावर गेली पंचवीस वर्ष मी सार्वजनिक जीवनापासून बाजूला आहे. मी अतिशय समाधानी आहे. मध्यंतरी श्री मुरली देवरा घरी आले. ते सांगत होते की श्रीमती सोनिया गांधीशी भेट करून देतो. मी हात जोडून त्यांना सांगितले की मला आता कोणतेही पद नको आहे आणि काहीच नको आहे. मी अतिशय समाधानी, तृप्त आहे. वडिलांची पुण्याई आणि आईचे संस्कार हेच आमचे मोठे धन आहे. निरंजन आणि मी दोघे भाऊ एकत्रितपणे अत्यंत आनंदाने राहत आहोत. अविनाश नाईक यांच्याशी चर्चा करताना अरुंधती नाईक या त्यांच्या भगिनीची आठवण निघाली. अतिशय दुर्दैवाने त्यांचा अपघाती मृत्यू झाला होता. वृत्तीने त्या कवी होत्या. घुंगरमाळा हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध झाला होता. साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांनी मराठात त्यावर अग्रलेख लिहिला होता. तेव्हा माझ्या आईला खूप खूप धन्य वाटले होते. आचार्य अत्रे सरकारच्या विरोधात होते, पण या अग्रलेखानंतर त्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले. एकदा आईने त्यांना जेवायला घरी बोलावले. टेबलावरची चांदीची ताटे पाहून अत्रे साहेबांनी विचारले, हा एवढा थाट कोणासाठी केला आहे? तेव्हा आई सद्गदित होऊन म्हणाली, माझा भाऊ आज जेवायला आला आहे. तेव्हा आचार्य अत्रे यांच्या डोळ्यात पाणी तरळले होते. मी खूप काही सांगू शकत नाही, पण एवढेच सांगू शकतो, ज्या काळात नाईक साहेब मुख्यमंत्री होते त्या काळातली परिस्थिती अवघड असताना आणि प्रतिकूल असताना त्यांनी अतिशय विचारपूर्वक राज्यकारभार केला. त्यामुळेच विरोध होऊन सुद्धा सर्वत्र त्याबद्दलची भावना अतिशय आपुलकीची, आदराची आणि कृतज्ञतेची कृतज्ञतेची आहे. या जोरावरच आज आम्ही जगतो आहोत. पेज नंबर एकशे सत्त्याऐंशीवर एक छायाचित्र दिलेले आहे. त्या छायाचित्रामध्ये चिरंजीव निरंजन नाईक देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची भेट वसंतराव नाईक यांनी सहकुटुंब घेतली. त्यावेळी निरंजनला पंडितजींनी असे प्रेमाने जवळ घेतले. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी पंडितजींचे निधन झाले. त्या अगोदर अवघ्या दहा दिवसापूर्वीचे हे चित्र आहे.
हे छायाचित्र आहे. पेज नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीवर अजून दोन छायाचित्र येथे दिलेले आहेत. त्यामध्ये पहिले छायाचित्र आहे वसंतराव नाईक आपल्या कुटुंबासह, अविनाश, सौ वत्सलाताई, वसंतराव आणि छोटा निरंजन. त्यानंतर दुसरा दुसरे छायाचित्र आहे सुनीता अविनाश नाईक आणि श्री अविनाश वसंतराव नाईक. पेज नंबर एकशे एकोणऐंशी. सात जून एकोणीसशे एकाहत्तर, स्थळ नाशिक. प्रदेश काँग्रेस शिबिरात गाजलेले नाईक साहेबांचे भाषण. शेती मोडली तर लोकशाही मोडेल. सात जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी नाशिक येथे झालेल्या काँग्रेस शिबिरात नामदार वसंतराव नाईक यांचे भाषण इतके जोरदार होते की ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तरच्या कापूस हंगामात नाईक साहेबांनी जी कापूस एकाधिकार योजना आणली त्याचे सूतोवाच जून एकोणीसशे एकाहत्तरच्या शिबिरात नाईक साहेबांनी केले. त्यांचे ते गाजलेले भाषण आणि त्या भाषणाचा संदर्भ प्रदेश काँग्रेसकडे उपलब्ध नव्हता. मुंबईतील वृत्तपत्रांचे अनेक प्रतिनिधी या शिबिराला गेले होते, पण संदर्भासाठी भाषणाचा प्रसिद्ध झालेला वृत्तांत मिळू शकला नाही. शेवटी नाशिकमध्ये झालेल्या शिबिराचा वृत्तांत दैनिक गावकरीमध्ये नक्की प्रसिद्ध झाला असणार म्हणून गावकरीचे कार्यालय श्री श्रीकांत वेणी यांनी गाठले. तेथील जाहिरात विभागातील दिलीप पाटील यांच्या सहकार्याने एकोणीसशे एकाहत्तर सालची फाईल मिळाली आणि काही प्रमाणात नाईक साहेबांच्या भाषणाचा वृत्तांत मिळाला. तो कोलाज या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे. या देशातील लोकशाही बळकट झाली तर ती शेतीमुळेच होईल, शेतीमधल्या संपन्नतेमुळेच होईल. देशातली लोकशाही मोडली तर तीसुद्धा शेतीमुळेच मोडेल. महाराष्ट्रातील काँग्रेस श्रीमंत बागायतदारांचा पक्ष झाल्याचा आरोप असत्य असेल, पण आपली मने तपासून पाहिली पाहिजेत की खरोखरच महाराष्ट्रातला काँग्रेस पक्ष जनतेचा पक्ष राहिला आहे का? सामान्य माणसाला हा पक्ष ठामपणे माझ्या मागे उभा आहे याची खात्री देणारा वाटतो आहे का? हे तपासून पाहण्याची वेळ जवळ आली आहे. पक्षाच्या शिबिरात कटू सत्य सांगावे लागते आणि म्हणून हे कटू सत्य मी सांगत आहे. हे परखड मत आहेत, हे परखड शब्द आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांचे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे दोन दिवसात दोन दिवसाचे शिबिर नाशिक येथे भरविण्यात आले होते. प्रदेश काँग्रेसचे त्यावेळचे अध्यक्ष वसंतदादा पाटील यांच्याच अध्यक्षतेखाली झालेल्या या शिबिराला केंद्रीय परराष्ट्रमंत्री यशवंतराव चव्हाण उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री अण्णासाहेब शिंदे हेही उपस्थित होते. या संपूर्ण शिबिरात नामदार वसंतराव नाईक यांच्या भाषणाने कार्यकर्त्याचे फार मोठे प्रबोधन झाले. अतिशय तडफदार आणि आक्रमक पद्धतीने नाईक साहेबांनी या शिबिरातल्या आपल्या भाषणात प्रदेश काँग्रेस पक्ष आणि शेतकरी यांचा अनन्य संबंध जोडून आपले विचार प्रभावीपणे मांडले. संपूर्ण अधिवेशनात प्रभाव राहिला तो नामदार वसंतराव नाईक यांचाच. हा देश गरीब आहे, महाराष्ट्र गरीब आहे हे वारंवार सांगत बसू नका. ही गरिबी नष्ट करण्यासाठी व देशाची संपत्ती वाढविण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग आपल्याजवळ नाही. जर कोणता मार्ग असेल तर मला सांगा. माझ्यासमोर एकच पर्याय आहे, तो मार्ग म्हणजे संपत्ती वाढविण्यासाठी उपलब्ध साधने नीटपणे वापरली पाहिजेत. शेतात राबून जो शेतकरी उत्पादन वाढविण्याचा जिद्दीने प्रयत्न करीत आहे त्याचा हिरमोड करू नका. आहे ती जमीन सगळ्यांना वाटून द्या असे म्हणाल तर ते चालणार नाही. मी हे जेव्हा म्हणतो तेव्हा माझ्यावर असा आक्षेप घेतला जाऊ शकेल की माझी जमीन वाचविण्याकरता मी बोलतो आहे. माझ्यावर ज्यांना आक्षेप घ्यायचा आहे त्यांनी हा आक्षेप खुशाल घ्यावा, माझी त्याला हरकत नाही. पण मी जे सांगतो आहे ते नीट समजून घेतले तर शेतीचे उत्पादन वाढवणे, शेतीला योग्य भाव मिळवणे हेच मार्ग मला तरी संपन्नतेचे आणि समृद्धीचे वाटतात. आर्थिक समता, शेतीचे अर्थकारण आणि उत्पादकाप्रमाणेच ग्राहकाची होणारी पिळवणूक या सर्व विषयाबद्दल माझी स्पष्ट मते आहेत. जमिनीवर केवळ मालकी हक्क आहे एवढ्याने समाधान मानू नका. तुमच्या नावावर किती जमीन आहे, एकराचा आकडा किती आहे, तो आकडा हा काही दागिना नव्हे. सणावारी अंगावर घालावा ती जमीन आहे. तिची सुधारणा किती केली, तिचा कस किती वाढवला, त्यावर किती पिकं घेता. संपत्ती निर्माण करण्याचे जमीन हे एकमेव साधन आहे असे समजून त्याची मशागत कशी करत आहात? केवळ जमीन मर्यादित आहे किंवा कमाल मर्यादा कमी करा एवढेच सांगून हे प्रश्न सुटणार नाहीत. जमीन धारणेची मर्यादा कमी करत करत ती किती कमी करायला हवी आहे? आमच्या शेतकऱ्याला मजूर, शिपाई आणि कारकून पातळीवर नेऊन ठेवायचे आहे का?
शेतकरी आणि त्याची प्रतिष्ठा सांभाळायची कोणी? आज राब राबणारा शेतकरी, कष्टकरी एक दोन एकर तुकडेवाला झोपडीत राहत आहे. उत्पादन वाढीचा पर्याय योग्य रीतीने हाताळला तर निश्चितपणे त्याच्या झोपडीची माडी होऊ शकेल. तो कष्ट करायला तयार आहे, त्याच्याकडे कर्तृत्व आहे. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आपला आत्मविश्वास गमावून आम्ही दैववादाच्या मागे लागलो, निसर्गावरच अवलंबून राहिलो, म्हणून ही गरिबी आमच्या मागे लागली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा विश्वास गेल्या चार पाच वर्षात आम्ही जागवण्याचा प्रयत्न केला. धान्य उत्पादनाचे कार्यक्रम हाती घेतले. संकरित ज्वारीचा प्रसार केला. गैरसमज दूर केले. एकरी उत्पादन कसे वाढते हे शेतकऱ्याला प्रात्यक्षिक दाखवून पटवून दिले. तेव्हा आज शेतकऱ्यांचा विश्वास निर्माण झाला आहे. आम्ही सहकारात मोठे कारखाने उभे केले आहे हे खरे आहे, पण टोलेजंग कारखाने उभे केल्याने गरिबी हटत नाही. दूध दुभत्याचे जोड व्यवसाय हाती घेतले तर समृद्धी यायला वेळ लागणार नाही. आम्ही आर्थिक समाजवादी चर्चा करतो आहोत. या आर्थिक समाजवादात सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचीही फार मोठी गरज आहे. हा सामाजिक न्याय नेमका काय आहे? वर्षानुवर्षे हरिजन, गिरिजन, मागासलेले यांच्यावर कितीतरी अन्याय झालेला आहे. तो दूर करण्याची पोटतिडीक नसेल तर केवळ कायदे करून हा न्याय आपण देऊ शकू याच्यावर माझा विश्वास नाही. आपल्याजवळ सगळे कायदे आहेत, पण असे असूनही गावच्या दलितावर होणाऱ्या अन्यायामागे त्याच गावातला एखादा प्रतिष्ठित समाजात नेता असतो आणि अशा त्या लोकांविरुद्ध कोर्टात साक्ष द्यायला कोणी उभे राहत नाही. घटना घडल्यावर मलमपट्टी करण्यापेक्षा मुळात घटना घडणार नाही असे उपाय आपण योजू शकत नाही का? काँग्रेसची ध्येयधोरणे तपासली तर याच पक्षाने संस्थानिकांना गमावलेले आहे. पुंजीपतींना धक्का दिला आहे. त्या काँग्रेसला काही टग्या लोकांना धक्का लावणे अशक्य आहे असे मला अजिबात वाटत नाही. पण आपण हे मनावरच घेतलेले नाही. या प्रगत राज्यात माणूस जनावराच्या पलीकडे मापला जातो आहे ही गोष्ट आम्हास दूषणास्पद आहे. आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही बुरसटलेली रूढी तोडली नाही तर आर्थिक आणि सामाजिक न्यायाच्या गोष्टी करण्याचा त्यांना अधिकार नाही. महाराष्ट्रातल्या कापूस एकाधिकार संबंधात मला बोलले पाहिजे.
सहा लाख गासड्यांची यावर्षी तूट येते आहे. मी केंद्र सरकारला सांगितले आहे की आम्ही सांगतो त्या पद्धतीने चला. एकटा महाराष्ट्र तुम्हाला तूट भरून देईल. पण दरवर्षी कापूस बाजारात आला की केंद्र सरकारचे निर्बंध येतात. शेतकऱ्याचा भाव पाडला जातो. व्यापारी हा कापूस खरेदी करतात. एकदा का व्यापाऱ्याने कापूस खरेदी केला की केंद्र सरकारचे निर्बंध उठवले जातात. मग भाव पुन्हा कडाडतात. हे मी गेली पंचेचाळीस वर्ष पाहत आहे. शेतकऱ्याच्या प्रत्येक उत्पादन वस्तूचे असेच होत आहे. मग ती भाजी असेल नाहीतर कांदा असेल. शेतकऱ्याला जी किंमत व्यापाऱ्याने दिलेली असते त्याची दुप्पट चौपट किंमत देऊन मधला दलाल खरेदी करतो आणि ग्राहकाची लुटमार केली जात आहे. हे थांबवण्याचे काम सहकारी पद्धतीनेच होऊ शकेल. पण तसा बंदोबस्त करायचे मी जर म्हटले तर आपल्याच पक्षातले चार मित्र साहेब साहेब असे ओरडत येतात आणि मग पक्षाचे नेमके धोरण काय असा माझा सवाल आहे. नामदार वसंतराव नाईक यांच्या तडाखेबंद भाषणाने शिबिरातले सारे वातावरण नाईक साहेबांच्या बाजूने झाल्याचे दिसत होते. पेज नंबर एकशे एकोणनव्वदवर आठ जून एकोणीसशे एकाहत्तरचा दैनिक गावकरीचा अंक हा इथे याचे छायाचित्र इथे दिलेले आहे. उत्पादन वाढविणाऱ्यांचा हिरमोड नको, संपन्नता वाढल्याने गरिबी हटेल असे नाईक म्हटलेले आहे. या शीर्षकावर इथे या पेपरमध्ये बातमी छापून त्यांनी दिलेली आहे. नाशिक येथील प्रदेश काँग्रेस शिबिरात वसंतराव नाईक यांचे झालेले भाषण बऱ्याच विस्तृत प्रमाणात नाशिकच्या दैनिक गावकरीने प्रसिद्ध केले. त्या वृत्ताचा हा कोलाज. गावकरीचे संपादक वंदन पोतनीस यांनी जुन्या फाईली उपलब्ध करून दिल्यामुळे हे वृत्त सोबत देता आले. वंदन पोतनीस यांचे आभार. पेज नंबर एकशे एक्क्याण्णववर नामदार वसंतराव नाईक यांचे छायाचित्र दिलेले आहे. शेती संपन्न झाली तरच लोकशाही संपन्न होईल, शेती मोडली तर लोकशाही मोडेल. नाशिक शिबिर सात जून एकोणीसशे एकाहत्तरचे शिबिरातील भाषण या शीर्षकाखाली वसंतराव नाईक यांचा यांचे छायाचित्र दिलेले आहे. या भागात आपण वडिलांची पुण्याई, आईचे संस्कार, वसंतराव नाईक यांचे ज्येष्ठ पुत्र महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री श्री अविनाश नावी नाईक यांच्या भावना आपण ऐकल्या. यानंतर पुढचा भाग आपण पाहिला.
शेती मोडली तर लोकशाही मोडेल. सात जून एकोणीसशे एकाहत्तर प्रदेश काँग्रेस शिबिरात गाजलेले नाईक साहेबांचे भाषण. यापुढील पंधराव्या भागात आपण वसंतराव नाईक आणि ए पी जे अब्दुल कलाम, दोन विक्रमी वसंत आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदाची सलग तिसऱ्यांदा शपथ अशा प्रकारचे भाग आपण ऐकणार आहोत. महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ हा लहान थोरापर्यंत पोहोचवणे हे माझे ध्येय आहे. आपण सर्वांनी महानायकाला ऐकत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.